आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 26 जुलै 2025 रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरामध्ये घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळाले आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज 26 जुलै 2025 रोजी देशात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 98,280 रुपये एवढा आहे. तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर 90,090 रुपये एवढा आहे. 1 किलो चांदीचा दर 1,13,400 रुपये एवढा आहे. याशिवाय 10 ग्रॅम चांदीचा दर 1,134 रुपये एवढा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 5,749 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,992 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,490 रुपये. 18 कॅरेट 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,371 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,968 रुपये. तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,710 रुपये. 22 कॅरेट 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,008 रुपये. 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,064 रुपये. तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,080 रुपये. 24 कॅरेट 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,828 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 78,624 रुपये. तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 98,280 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,13,400 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आता पुढे आपण आपल्या स्क्रीनवर पाहूया महाराष्ट्रातील काही मोठ्या शहरांमध्ये 22 कॅरेट व 24 कॅरेट सोन्याचे भाव 10 ग्रॅम सोन्यासाठी किती आहेत. या लिस्टमध्ये आपण पाहू शकता मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक या मोठ्या शहरांसाठी 24 कॅरेट व 22 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत आणि त्यांच्या किमती कुठल्या ठिकाणावरून काढल्या गेलेल्या आहेत त्याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. आपण हे जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.6% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने म्हणजे 75% शुद्ध सोने असते.
तर 14 कॅरेट सोने हे 58.3% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.